सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की राघव आता सिंधूला त्याच्या तोंडाने सी पी आर देतो आणि स्वतः सिंधूच्या तोंडात तोंड घालून श्वास देऊन आता सिंधूला राघवने शुद्धीवर आणलेले असते आणि दरीत लटकणाऱ्या ट्रॅव्हलच्या काचेतून आता मधू तो सर्व प्रकार बघत असते आणि राघवचे सिंधूवरचे ते प्रेम बघून मधूच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि मधूचा मोठा जळफळाट होत असतो. तीळ तीळ जळत मधूच्या काळजाचा राघवचे आणि सिंधूचे प्रेम बघून ठोका चुकत असतो. आणि लगेच आता सिंधू शुद्धीवर येताच राघव म्हणतो की thanks God. आणि लगेचच सिंधू ही राघवकडे बघून राघवला मिठी मारते. तेव्हा तर राणीच्या डोक्यावरचे आभाळच सरकलेले असते. आणि राघवला आपण जेव्हा पहिल्यांदा बघितले तेव्हा राघवने आपल्यासोबत कसा डान्स केला होता आणि आपल्यावर कसे प्रेम दाखवले होते ते आता मधूच्या डोळ्यासमोर येत असते. आपले राघवसोबत होणारे लग्न कसे मोडले आणि राजश्रीने राघवला कसे अर्धवट लग्न सोडून जाऊ नकोस असं सांगितलं होतं, पण आता राजश्रीचे काही एक न ऐकता राघव आपल्या लग्नातून कसा निघून गेला हे सर्व आता मधूच्या डोळ्यासमोर येते. मधूने राघवला प्रश्न विचारलेला असतो की सिंधू, तू आणि मी बोटीतून जर प्रवास करत असतो आणि ती जर बोट बुडाली आणि त्यामधून तुला आमच्या दोघींपैकी एकाला वाचवायची संधी मिळाली तर तू कुणाला वाचवशील? तर राघवने सांगितलेले असते की मधू, मी तुला वाचवील. हे सर्व आता मधूच्या डोळ्यासमोर येते. आणि आज समोर बघतो तर राघवने सिंधूला वाचवलेले असते. तेव्हा राघव आपल्यासोबत खोटं बोलला आणि राघवचे आपल्यापेक्षा सिंधूवरच जास्त प्रेम आहे हे सर्व आता मधूच्या डोळ्यासमोर आलेलं असतं. पिकनिकमध्ये सिंधूसोबत कपल गेम्स खेळून सिंधूला कसे राघवने विजयी करून दिलेले असते आणि आपल्याला कसे हरले हरवलेले असते हे आता मधूच्या डोळ्यासमोर येते. आणि सिंधूने कशी राघवला मिठी मारली हे सुद्धा आठवतं. राघवने म्हटलेले असते की मी फक्त सावीचा बाबा आहे या नात्याने ही गेम्स खेळलो असे आता राघवने मधूला सांगितलेले असते. राघव म्हणतो की मधू, मी दिलेले तुला वचन माझ्या लक्षात आहे, मी ते कधीच मोडणार नाही. आणि आज राघवने ते वचन मोडले असे आता मधूला वाटू लागते. इकडे राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, तू ठीक आहेस ना? तर पटकन सावी आता सिंधूला मिठी मारते. तर तेवढ्यात सावी म्हणते की आई, तू बरी आहेस ना? आणि एवढ्यात राघवचे लक्ष मधूकडे जाते. राघव म्हणतो की मधू कुठे? राघव इकडे तिकडे बघू लागतो आणि सर्वजण म्हणतात की आपण सर्वच ट्रॅव्हलमधून खाली उतरलो, मग त्या मधू मॅडम कुठे गेल्या? तर राघव आता इकडे तिकडे बघत असतो आणि लगेच राघवचे लक्ष ट्रॅव्हलच्या काचाकडे जाते. तर काचेतून मधू त्यांच्याकडे बघत असते. तेव्हा राघवला मोठा धक्का बसतो. तर तेवढ्यात आता मधू ही ट्रॅव्हलमध्ये उठून उभा राहिलेली असते आणि त्या क्षणी झाडाला बांधलेला ट्रॅव्हलचा दोर आता सुटू लागतो. तर आता ट्रॅव्हल हेलकाव्या खाऊ लागताच राघव हा ट्रॅव्हलकडे धाव घेतो. ट्रॅव्हल जवळ येऊन खिडकीजवळ येताच राघव म्हणतो की मधू, हे बघ, मी तुझ्याजवळ येऊ शकत नाही, पण प्लीज तू बाहेर ये मधू. तर मधू म्हणते की मी येणार नाही राघव. तेव्हा लगेच विनू म्हणतो मम्मा ये ना बाहेर. तर सिंधू म्हणते की तुम्ही इथेच थांबा आणि सिंधूसुद्धा आता मधूकडे येऊ लागते.
तर आता विनूसुद्धा विनवण्या करत असतो आणि सावीसुद्धा. तर मधू म्हणते की नाही राघव, मी बाहेर येणार नाही, काय करू मी जगून. मधू म्हणते की राघव, तू पुन्हा एकदा दाखवून दिलंस की तुझं सिंधूवरती किती प्रेम आहे ते. तर पिकनिकमधील लोकसुद्धा मधूला विनवण्या करत असतात की अहो मधुताई बाहेर या, विनूसाठी तरी बाहेर या, पण मधू काही ऐकायला तयारच नसते. राघव तर विनवण्या करू करू थकलेला असतो आणि ट्रॅव्हल आता हेलकांड्या घेत असते. आणि त्या क्षणी आता ट्रॅव्हलचा दोर सुटू लागताच राघव पळतच तो पकडून दोर धरतो. तर आता त्या पिकनिकमधील लोकसुद्धा सर्वजण दोरला धरून मागे वळू लागतात, पण त्या क्षणी तो ट्रॅव्हलचा दोर तुटून ट्रॅ ट्रॅव्हल ही खोल दरीत कोसळते आणि आता मधूसुद्धा ट्रॅव्हलसोबत खाली खोल दरीत गेलेली असते. तर आता लगेचच ते बघून राघव आणि सिंधूला मोठा धक्का बसतो. मोठे डोळे करून मोठ्याने ओरडत मधू असे नाव घेत आता राघव पळतच दरीकडे धाव घेतो. पण आता सिंधू ही राघवला थांबवते आणि म्हणते की नाही राघव. आणि त्या पडलेल्या खोल दरीतल्या ट्रॅव्हलकडे आणि मधूकडे राघव हा फक्त बघतच राहतो आणि राघवच्या हातात काहीच उरलेले नसते. ते मरतेवेळी राघवला रायाने सांगितलेले असते की माझ्या मधूची काळजी घे राघव, पण आता ते सर्व निष्ठून गेलेले असते. त्या क्षणी आता राजेश्री आणि काकू त्यांच्या गाडीतून तिथे येतात आणि राजेश्री आता राघवला हाक मारते. तर आता पटकन काकू आणि राजश्री ह्या राघवकडे येतात. राघव आता खाली मान घालून बसलेला असतो. राजश्री आणि काकू म्हणतात की अरे काय झालं, पटकन बोला ना. तर कुणीच बोलण्यासाठी तयार नसते. काकू म्हणते की राणी कुठे आहे? तर राजश्री आणि काकू इकडे तिकडे बघू लागतात. तर काकू म्हणते राघव मी काय विचारते तुला, राणी कुठे आहे? लगेच मधू असे म्हणत राघव उठून पुन्हा दरीकडे जाऊ लागतो. सिंधू म्हणते की नाही राघव. राघव म्हणतो मधू कुठेही गेलेली नाही, ती इथेच आहे. आणि मधू असे ओरडतो तेव्हा काकूला मोठा धक्का बसतो. तर तेवढ्यात विनू म्हणतो की आजी बस दरीत कोसळली तेव्हा काकूच्या डोक्यावरचे आभाळ सरकलेले असते आणि पायाखालची जमीन. तर लगेचच काकू म्हणते की राणी बसमध्ये होती का? तर लगेच राघव म्हणतो मधूला काहीही झालेलं नाही आणि मी मधूला शोधून काढणार आहे. राघव सिंधूला म्हणतो की सोड मोल मला, मी मधूला शोधायला जातो, मधूला काहीच झालेलं नाही. तर रडत सिंधू म्हणते की राघव बस दरीत पडली. तर राजश्री म्हणते काय झालं राघव सांग ना. तर राघव म्हणतो की आमच्या बसचा टायर ब्लास्ट झाला आणि ड्रायव्हरचा गाडीवरचा तोल सुटला आणि लगेचच हेलकाव्या खात बस दरीमध्ये पडल्याचे राघव आता काकू आणि राजश्रीला बोलते हो. तर आता आपण कसे मधूला वाचवण्यासाठी बसकडे धाव घेतली, पण बसचा दोर सुटून आपण कसा बसच्या दोरला पकडलं आणि तो दोर तुटून आता बस कशी दरीमध्ये पडली आणि मधू कशी दरीत गेली हे सर्व राघव काकू आणि राजश्रीला सांगतो. तेवढ्यात पिकनिकमधील लोक काकू समोर येतात आणि काकूला म्हणतात की मधुताईला वाचवण्यासाठी आम्ही सर्वांनी खूप प्रयत्न केली, पण त्या बसमधून बाहेरच आल्या नाही. तर लगेच राघव डोक्याला हात लावून खाली बसतो आणि काकूच्या डोळ्यातून भळभळा अश्रूंच्या धारा वाहू लागतात आणि काकू भरल्या डोळ्यांनी म्हणते की म्हणजे सगळे वाचले आणि माझी राणी बसमध्ये एकटीच.
काकू म्हणते की हिला वाचवायला तुला सुचलं, पण राणीला वाचवायचा विचार तुझ्या मनात नाही आला का राघव? बोट करत काकू सिंधूला म्हणते की हे सगळं तुझ्यामुळे होतंय. काकू म्हणते की तू असली तर राघवचं डोकं काम करेन असं होतं आणि तू का आली परत आमच्या आयुष्यात? तेव्हा सिंधू रडू लागते. काकू म्हणते, का त्रास देतेस आम्हाला आणि का त्या राघवला उद्ध्वस्त करतेस तू? काकू म्हणते, त्याचा संसार तुझ्यामुळे उद्ध्वस्त झाला, गेली होतीस ना तू, पण पुन्हा का आलीस? तर सिंधू ही रडतच असते. तर आता बस कधी कशी दरीत कोसळली हे सर्व राघवच्या डोळ्यासमोर येत असते. तर विनू राघवला म्हणतो की बाबा, माझ्या मम्माला परत घेऊन या ना. तर राघव उठून उभा राहत म्हणतो, मी मधूला पुन्हा घेऊन येईल, तिला काहीही होणार नाही. तर आता पोलिसांची टीम सुद्धा तिथे आलेली असते. राघव सिंधू पोलिसांसोबत आता ते जंगल पिसून काढत असते आणि आता इकडे राघवने डोक्याला हात लावलेला असतो. सिंधू म्हणते की राघव, तुम्ही काही काळजी करू नका, मधुताई आपल्याला नक्कीच सापडतील. सिंधू म्हणते की काही जरी झालं ना तरी मधुताईंना शोधायचंय, विनूला आपण प्रॉमिस केलंय. सिंधू म्हणते की मी या बाजूला बघते, तुम्ही इकडे बघा. आणि दोघेही आता मधुला शोधू लागतात. रात्रीच्या अंधारात बॅटऱ्या लावून आता सर्वजण मधुचा शोध घेत असतात. सिंधू मधुला हाक मारत असते. तेवढ्यात समोर मधू ही पडलेली सिंधूला दिसते. मधूच्या सर्व कपाळावरती ओरखडे ओढलेले असतात आणि रक्ताने मधूचा चेहरा भरलेला असतो. पळतच येऊन सिंधू आता मधूचा हात धरते आणि मधूच्या नाडीचे ठोके चेक करते. तर मधू ही जिवंत असल्याचे सिंधूच्या लक्षात येते आणि आता सिंधू मधूला उठवू लागते. तेवढ्यात आता सिंधू राघवला हाक मारते तर पळतच राघव तिथे येतो आणि मधूला बघतो. तर लगेचच सिंधू म्हणते की यांचा श्वास चालू आहे, पण यांना लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. पटकन आता मधूला उचलून राघव आणि सिंधू हॉस्पिटलमध्ये आण आणतात, पण तिथे नर्स डॉक्टर कुणीच नसतात. तर सिंधू आणि राघव नर्स आणि डॉक्टरला इकडे तिकडे शोधत असतात. तेवढ्या त्या हॉस्पिटलमध्ये काम करणारा एक माणूस राघवला भेटतो आणि राघव त्याला तिथे घेऊन येतो आणि सिंधूला म्हणतो की सिंधू, मला हा इथे एकटाच सापडला आणि याचं म्हणणं आहे की डॉक्टरांना यायला अजून टाईम आहे. तर लगेचच तो माणूस म्हणतो की डॉक्टरला यायला अजून थोडा वेळ आहे. तर सिंधू म्हणते की इथं दुसरं कोणतं हॉस्पिटल आहे का? तर तो माणूस म्हणतो की इथून आहे पण बारा किलोमीटर आहे. तेव्हा सिंधू म्हणते की एवढा वेळ आपल्याकडे नाही आहे. तर आता मधूवरती ऑपरेशन करावायचे असते तेव्हा सिंधू म्हणते की हे बघा, मी एक डॉक्टर आहे आणि सिंधू त्याला त्या तिच्या मोबाईलमधील I card दाखवते. तर तिथे जनरेटरसुद्धा असते आणि ऑपरेशनची सर्व व्यवस्था असते. तर तो माणूस म्हणतो की तुम्ही ऑपरेशन करू शकता, मी तयारी करतो. तेवढ्यात एक नर्स तिथे येते. तर सिंधू तिला सर्व तयारी करायला सांगते आणि लगेचच मधूला आतमध्ये घेऊन जातात. सिंधू ही ऑपरेशनसाठी जाऊ लागते, पण तेवढ्यात पाठीमागून काकू ही सिंधूला थांबवते आणि म्हणते की तू राणीचं ऑपरेशन करणार नाहीस. तर राघव आणि सिंधू काकूकडे बघतात. राघव काकूला म्हणतो की तू सिंधूला ऑपरेशन करायला जाऊ दे प्लीज. तर काकू म्हणते की राणीची ही अवस्था हिच्यामुळे झाली आणि हिला मी ऑपरेशन करायला सांगू का?
काकू म्हणते की हे मला अजिबात चालणार नाही, कारण माझा हिच्यावर अजिबात विश्वास नाहीये. सिंधू म्हणते की तुमचा सिंधूवर विश्वास नाही मला मान्य आहे, पण तुम्ही डॉक्टर सिंधूवर विश्वास ठेवू शकता. काकू म्हणते की तू जबाबदारी घेणार आहेस का? तर बोट करत सिंधू म्हणते हो, मला माझं काम करू द्या. आणि लगेच सिंधू ऑपरेशन थिएटरमध्ये येते आणि सिंधूने आता ऑपरेशनची सर्व तयारी केलेली असते. लगेच आता सिंधू ही राणीला इंजेक्शन देते. आता सिंधू ही राणीचं ऑपरेशन करत असते. इकडे राघव हा फक्त बाहेर बसलेला असतो. राघवच्या डोळ्यासमोर मधूचं सर्व चित्र येत असतं. तर तिकडे सिंधू मधूवरती ऑपरेशन करत असते. तेव्हा मधूने प्रश्न विचारलेला असतो की राघव, आपण तिघेही एका बोटीतून ट्रॅव्हल करतोय आणि त्या बोटीचा अपघात झाला तर तू तिघांपैकी कुणाला वाचवशील, म्हणजे आमच्या दोघींपैकी तू कुणाला वाचवशील? तर त्यावेळेस राघवने तुला वाचवील असे मधूला सांगितलेले असते. ते सर्व आता राघवच्या डोळ्यासमोर येते. तर आता लगेचच राघव मनाशी म्हणतो की मला माफ कर मधू. तर आता राघव आता ऑपरेशनच्या दरवाजासमोर येतो आणि काचेतून मधूला बघत असतो आणि सिंधू मधूवर ऑपरेशन करत असते आणि अखेर ऑपरेशन सक्सेस करून सिंधू ही मधूला शुद्धीवर आणते. पण त्या क्षणी मधू ही चाकू घेऊन सिंधू समोर येते आणि म्हणते की सिंधू, आता मी जे सांगेल ना तेच तू करायचं, नाही तर मी नस कापून स्वतःला संपवील. तर मधू म्हणते की मला प्रॉमिस कर तू सिंधू दुसरं लग्न करशील. तेव्हा सिंधू म्हणते की मी दुसरं लग्न करीन. तर आता सिंधूने सांगितलेले असते की मी दुसरं लग्न करायला तयार आहे. तेव्हा आता सिंधूने राणीला जीवनदान देऊन राणीने सिंधूकडून खूप मोठे वचन घेतलेले असते. तर आता राघव सिंधूच्या प्रेमासाठी कोणते पाऊल उचलणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.